नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवक आली आहे 1327 क्विंटल, किमान दर 10,750 रुपये, कमाल दर 12,895 रुपये, सर्वसाधारण दर 12,050 रुपये. भोकर आवक आली आहे 12 क्विंटल, किमान दर 9,501 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,750 रुपये. वाशिम आवक आली आहे ती 3000 क्विंटल, किमान दर 10,750 रुपये, कमाल दर 12,250 रुपये, सर्वसाधारण दर 11,150 रुपये जात आहे लोकल हळद. मुंबई आवक आली आहे 24 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. जिंतूर जिल्हा परभणी आवक आली आहे 277 क्विंटल, किमान दर.